शहरातील शेकडो गरीब कुटुंबियांवर आलेलं मोठं संकट, ज्यांच्यासाठी घर हे स्वप्न होतं, आज तेच स्वप्न अपुऱ्या निधीमुळे एका भयानक वास्तवात अडकलं आहे. महानगरपालिका अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री आवास योजना आणि रमाई आवास योजनेचा दुसरा टप्पा रखडल्याने लाभार्थ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. स्वतःचं कच्चं घर तोडून हक्काचं छप्पर गमावलेल्या या कुटुंबियांना आज घर भाडं देणं की जगावं असा बिकट प्रश्न पडला आहे. घर बांधायला घेतलेला निधी अपुरा पडल्यामुळे बांधकाम अर्धवट आहे आणि कुटुंबियांना भाड्याच्या खोलीत राहण्याची वेळ आली आहे. या गंभीर विलंबाबद्दल लाभार्थ्यांनी मनपा कार्यालयात जाऊन आपला तीव्र संताप व्यक्त केला असून प्रहार संघटनेने तर निधी तात्काळ न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया आमच्या प्रतिनिधींकडनं.
प्रधानमंत्री आवास योजना आणि रमाई आवास योजनेतील शेकडो गरीब विद्यार्थी आज हतबल झाले आहेत. सुमारे 5 ते 6 महिन्यांपूर्वी लाभार्थ्यांच्या खात्यात पहिल्या टप्प्यातील 1,25,000 रुपये जमा झाले होते. स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनेकांनी उत्साहाने आपली जुनी कच्ची घरे तोडली आणि बांधकामाला सुरुवात केली. मात्र एप्रिल महिन्यानंतर दुसऱ्या टप्प्याचा निधी आलाच नाही. पहिला हप्ता केवळ पायाभरणी आणि भिंतींच्या सुरुवातीच्या कामासाठी पुरेसा ठरला. आता बहुसंख्य कुटुंबियांचे बांधकाम अर्धवट आणि ठप्प झाले आहे. डोक्यावरचे छत गमावल्यामुळे या कुटुंबियांना आज नाईलाजाने भाड्याच्या घरात राहावे लागत आहे. एकीकडे घर बांधण्यासाठी घेतलेले कर्ज आणि दुसरीकडे महागाईमुळे वाढलेले घरभाडे या दुहेरी संकटात ही कुटुंबे पिसली आहेत. विशेष म्हणजे पूर्ण पावसाळा उलटून गेला तरी मनपा प्रशासनाने दुसऱ्या हप्त्याला मंजुरी दिली नाही. यामुळे अनेकांना मोठ्या आर्थिक आणि मानसिक त्रासाला सामोरे जावे लागले आहे. लाभार्थ्यांनी दिलेल्या निवेदनात मनपा प्रशासन या विलंबासाठी सामाजिक न्याय विभागाला जबाबदार धरत असल्याचा आरोप केला आहे. मात्र लाभार्थ्यांचे म्हणणे स्पष्ट आहे, प्रशासकीय वाद कोणतेही असोत, त्यांचे परिणाम गरीब कुटुंबियांनी का भोगावेत? या गंभीर परिस्थितीमुळे प्रहार संघटनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी मनपा आयुक्तांना स्पष्ट चेतावणी दिली आहे की घरभाडे भरपाईसह दुसरा टप्पा तात्काळ जमा न झाल्यास मनपा कार्यालयात तीव्र आणि मोठे आंदोलन छेडले जाईल. लाभार्थ्यांचे प्रतिनिधी मंडळ मनपा आयुक्तांना भेटले आणि त्यांनी न्याय मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास पुढील निर्णय कठोर असेल असा इशारा दिला आहे. सध्या तरी शहरातील गरीब कुटुंबियांच्या डोळ्यात पाणी आणि मनात संताप आहे. प्रशासनाने तात्काळ पावले उचलणे ही काळाची गरज आहे, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.